अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. सर्वांना तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि येणारा प्रत्येक दिवस खूप चांगला जावो आणि तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत. आणि आपल्या व्हिडिओमध्ये खूपच गॅप होत आहेत, कारण का माझी तब्येत मला साथ देत नाही आहे, पण आपले स्वामी महाराज माझ्या नेहमी पाठीशी आहेत, त्यामुळेच मी स्वामींची सेवाही करू शकते कितीही माझी तब्येत असली तरी, कारण का माझे स्वामी महाराज मला वाटतं नेहमी माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळेच व्हिडिओला थोडा गॅप होतो आहे. पण आज मला परत थोडंसं चांगलं वाटलं, म्हटलं स्वामी महाराजांचा एक तरी व्हिडिओ आपण शेअर करायला हवा, त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करते. कारण का स्वामी महाराजांचे व्हिडिओ शेअर केल्यानं मला तितकीच ताकद भेटते जितकी मला स्वामी समर्थांची सेवा केल्यामुळे मिळते. कारण का वाटतं आपल्याला जे माहिती आहे ते आपण दुसऱ्यांनाही सांगितलं पाहिजे. तसं स्वामी सेवेकरींना सगळ्यांनाच त्या गोष्टी माहिती असतात. आपण सगळेच एकाच फॅमिलीमधले आहोत, आपला एकमेकांना तेवढंच माहिती असतं. पण मला वाटतं माझ्या व्हिडिओमार्फत ते लक्षात येईल, परत आठवण काढून देईल मी. कारण का आपल्याला कित्येक गोष्टी माहिती असतात, पण आपण म्हणजे थोडे दिवस झाले की त्या विसरून जातो. त्यामुळे त्या परत ऐकल्या, परत कोणाकडून तरी त्याची हे झाली, आपल्याला रिमेंबरिंग झालं की परत लक्षात येतात. त्यामुळे चला तर आपला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मी स्वामी समर्थांची सेवा करायला आत्ताच नुकतीच सेवा केली आहे, त्यामुळे चुकलं काही तर नक्कीच माफ करा. आणि स्वामी समर्थ महाराजसुद्धा मला माफ करतील, कारण का मी आत्ता त्यांच्याच मार्गावरून चालत आहे आणि स्वामी समर्थ महाराज आपल्या प्रत्येक भक्ताला मार्ग हे दाखवतच असतात. आपण सर्वच जण जप करतो, स्वामी समर्थांचा जप माळ यूज करतो, पण त्या जपमाळेचे काही नियम आहेत, तेच मी आज तुम्हाला सांगणार आहे. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. दुसरा, जप करताना उजव्या हाताच्या मधल्या पेरावर माळ ठेवून तिचे मणी आपल्याकडे ओढावे. नंबर 3, माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाही याची काळजी घ्यावी. नंबर 4, माळेचे मणी नेहमी गाठवलेले असावेत. नंबर 5, जप करताना मेरुमणी येताच माळ उलटावी. नंबर 6, कोणत्याही परिस्थितीत मेरुमणी ओलांडून जप करू नये. नंबर 7, चुकून मेरुमणी ओलांडला गेल्यास 6 प्राणायाम घालावे. नंबर 8, जप करताना माळ तुटल्यास ते अरिष्ट सूचक असल्यामुळे अरिष्ट परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. नंबर 9, जप माळीने जप करताना शक्यतो गोमुखी वापरावी. नंबर 10, गोमुखी नसल्यास एखादे वस्त्र हात झाकून घ्यावे. नंबर 11, एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी.
नंबर 12, दुसऱ्या व्यक्तीची जपमाळ कधीही वापरू नये. नंबर 13, जप झाल्यावर माळेला वंदन करावे. नंबर 14, माळ नेहमी एखाद्या चांगल्या डब्बीत ठेवावी, कुठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. नंबर 15, एकाने वापरलेली माळ भेटवस्तू म्हणून दुसऱ्याला देऊ नये. नंबर 16, माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. नंबर 17, माळेचा जप करण्यापूर्वी माळ हातात घेऊन प्रार्थना करावी. नंबर 18, जप करताना नेहमी आसनावर बसावे. नंबर 19, या सर्व नियमामुळे केलेला जप सफल होतो आणि आपली स्वामी समर्थांची जी आपण सेवा करतो ती अर्पण स्वामी समर्थांच्या पायावर करते आणि इथेच माझा व्हिडिओ थांबवते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि तुम्ही कशी महाराजांची सेवा करता तेही सांगा, जेणेकरून मीही माझी सेवा वाढवेल. आणि स्वामी समर्थ महाराज आपल्या पाठीशी आहेत आणि पाठीशी नेहमीच राहणार आहेत. आपले दुःख आपले सुख यामध्ये स्वामी समर्थ महाराज असतातच, त्यामुळे आपण एक फॅमिली आहोत.